नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण तंदूर रोटी बनवणार आहे, अगदीच हॉटेलसारखी. आपण हॉटेलमध्ये गेले पहिल्यांदा तंदूर रोटीच मागवतो, अगदी तशीच बनवते मी, खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत, अजिबात वातट नाही, कडक नाही. आज आपण गव्हाच्या पिठापासून तंदूर रोटी बनवतोय. अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धा मैदा घ्यायचा आहे. मी गव्हाचं पीठ चाळून घेतले, आता आपण मैदा चाळूया. गव्हाचं पीठ एक वाटी, मैदा एक वाटी, जे अंदाज पंचवीस घेतले अंदाजाने घ्यायचं आपल्या. तुम्हाला मापून घ्यायचं असलं तर मापून पण घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा तेल होते आणि दूध घालूया एक वाटी, आणि दही एक वाटी घालूया आपण. अजिबात सोड्याचा इनोचा वापर नाही केला मी ह्यात. चांगलं पीठ असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी ओतून, लागलंच तर पाणी ओतायचं. पहिलं दही दूध वापरलेलं आपण, परत एकदा एक चमचा तेल ओतूया आपण. व्यवस्थित मळून घ्यायचं, जेवढं मळेल तेवढं छान आपली तंदूर रोटी होणार आहे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं व्यवस्थित. तर बाउलमध्ये आपण ठेवूया. एक कॉटनचा कपडा घेऊन आपण एक दहा पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहे, मुरू द्यायचं म्हणजे पीठ. नंतर आता करायला घ्यायचं आपण. अगदीच तव्यावर बनवणार आपण आणि जाळीवर पोळीसारखा आपण गोल गोळा घ्यायचा. पोळीला पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं, पण थोडंसं दाटसर मळायचं, लई सैल नाही मळायचं. अशा पद्धतीने आपण लाटून घेऊया. अगदीच सोपी पद्धत आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकूया आपण, दोन्ही साईडनं कोथिंबीर लावून घ्यायची. दिसायला पण खूप सुंदर दिसतंय, चवीला पण अप्रतिम लागतो ही. तर ह्या बाजून पण कोथिंबीर लावून घेऊया. इकडे मी तवा ठेवला होता गॅसवर गरम करायला. आता आपण तव्यामध्ये घालूया. पहिली साईड पलटी करून घेऊया, दुसऱ्या साईडनं लगेच आता जाळी ठेवायची आणि जाळीवर भाजून घ्यायचे.
अगदीच खुसखुशीत ते मऊ, अजिबात वाताट होत नाही. तुम्ही छोल्याच्या भाजीसंग खाऊ शकताय, पनीरच्या भाजीसंग खाऊ शकताय. पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचं आपण बनवलं आहे. मिक्स पीठ करून घेतलं खूप छान होतं आहे. चांगलं दोन्ही साईडनं आपण आता भाजून घेणार आहे. मी अजिबात तेल नाही लावलं, बटर नाही लावलं, काहीच नाही लावलं, असंच घेतलं आहे. आता आपण तसंच पद्धतीने दुसरं बनवून घेतलं आणि टाकूया तव्यामध्ये आणि पलटी करून घ्यायचं एक साईड दोन्ही साईडनं. परत जाळीवर भाजायचं आपण. त्याच पद्धतीने आता आपण भाजून घेणार आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्ही बटर पण वापरू शकताय, तेल वापरू शकताय, पण मी नाही काय लावलं. अशा पद्धतीने मी बनवून घेतले सर्व. तुम्ही पनीरच्या भाजीसंगसुद्धा खाऊ शकताय. बघा अगदीच लुसलुशीत झाले तर सहज एका हाताने तुटतं. बघा किती मऊ झालं आपलं रोटी, तंदूर रोटी खूप चवीला तर टेस्टी झाले. नक्की एकदा करून बघा. रेसिपी बाय बाय.